नॉनव्हेज म्हणजे सगळ्यांचा जीव की प्राण आणि त्यात ते चिकन असेल तर त्यात काय विचारायला नको. आणि चिकन करी म्हटल्यावर सगळ्यांचं कसं टेम्पटिंग असतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की हॉटेल्स टाईप करी. तर आपण आता करायला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण काय करणार आहोत, तेल गरम करायचं आहे. साधारण 3 चमचे घेऊया अगोदर. तेल गरम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला सांगते, इथे मी एक वाटण घेतलेलं आहे. आपण घेतले 2 ते 3 कांदे मध्यम आकाराचे, त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, आलं आणि लसूण हे सगळं आपण मिक्सरला वाटलेलं आहे. तेल तापल्यावर आपली ही जी पेस्ट आहे, कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण ही पेस्ट आपण घालतोय. आपण हा मसाला व्यवस्थित थोडासा हलकासा परतून घेऊया. थोडासा मसाला म्हणजे आपण हा जो ग्राइंड केलेला मसाला आहे थोडासा असा एकजीव झाला पाहिजे सगळा. आता ह्याच्यामध्ये आपल्या घरचा जो साठवणीतला मसाला असतो तो आपण 1 टेबलस्पून घेतोय. इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतली आहे 1 टीस्पून. त्यानंतर इकडे किचन किंग मसाला घेतलाय तो घेऊया आपण 1 टीस्पून. नंतर अर्धा चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, कोथिंबीर घालायची आपण आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण मीठ घालणार आहोत. मसाला परतून घेतला की आपण काय करायचं, ह्याच्यात आपण जी चिकन घेतलेली आहे 600 ग्रॅम असेल, चिकन घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे थोडंसं एक 2 ते 3 मिनिटं. आणि मी ह्याला काही मॅरिनेशन वगैरे केलं नाही आहे. आणि दही जर घालायचं असेल तुम्हाला, त्यात एक महत्त्वाची टीप आहे ती अशी की दही विस्क करायचं आहे आणि मग ते घालायचं आहे. आता ह्याच्यात तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण अर्धा ते 1 कप पाणी घातले आपण. आणि आता हे झाकण देऊन आपण होऊन द्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि शिजून द्यायचं आहे. आता आपण बघूया की आपलं हॉटेल स्टाईल तुमची चिकन करी तयार आहे का. तयार आहे, मस्त वरून तेल वगैरे पण सुटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया, हे इथे घेऊया आणि आपण एका छान अशा बाउलमध्ये काढूया ते. आजची आपली Ruchkar Mejwani तयार आहे हॉटेल स्टाईल चिकन करी. ही तुम्ही कशाबरोबर खाणार? वेगवेगळे पराठे असतात त्याच्याबरोबर खा, भाकरीही चालते आणि अगदीच नाही तर आपल्या घरात ब्रेड असेल तरीही चालतो. तशी पण ही चिकन करी खूप छानच लागते, तुम्ही कशीही खा. ही बाय the way तुम्ही सबस्क्राईब केलं की नाही, केलं नसेल तर लगेच करा.